घरी बोलवायला गेलेलास का काय?
आता तर गलीत दिसलेला.
परत गेला वाटतं घरी. आला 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 आला. एवढी फास्ट बोललास की आम्हाला समजलंच नाही.
नागिन डान्स घेतला
नागोबा कोण घेल?
हा बघ वडापावला एक नंबर हावऱ्या
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे अनंत चतुर्दशीच्या नंतरचा दुसरा दिवस आणि आज चालू आहे ते म्हणजे वाजवायला, ते सुद्धा पुण्याला. कॉल आहे तो म्हणजे Gandharva Musical Group Alibag, तर त्यात वाजवायला चालू आहे. तर आता वाजले दुपारचे 12 वाजलेत आणि आता आम्ही निघतो इथून. माझ्यासोबत छोटा अमान आहे अतुल आणि अक्षय आपला दाणा. सो आता आम्ही निघतो इथून आणि चला आता जाता जाता भेटू. कसं काय जसं व्हिडिओ घेता येतील मला तसे मी तुम्हाला दाखवत जाईन कसं काय आहे ते. सो चला शेवटपर्यंत आपला vlog बघत राहा.
हे दाखव आहे
अरे हो थांब, हे बघ माझे डोले सुजलेत, झोप नाही झाली पूर्ण. काल लेट झोपलो, व्हिडिओ एडिट करत होतो त्यामुळे. सो चला जाऊया आता. तो सध्या फोनवर बिझी आहे, अजून आमचा एक माणूस यायचा आहे म्हणून थांबलो इथं. तो आल्यावर आम्ही लगेच निघू.
Calling to Dubai.
Calling to Dubai. जवळजवळ वाट बघून बघून आम्हाला 15 ते 20 मिनटं झाले, अजून माणूस का आलाच नाही. बघूया कधी येतोय, आल्यावर निघू आम्ही लगेच. घरी बोलवायला गेलेलास का काय?
आता तर गलीत दिसलेला.
परत गेला वाटतं घरी. आला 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 बाबा आला.
आला बाबा आला, यांनी रोग लावला आपल्या.
चला गाडी काढा, गाडी काढा, चला जाऊया.
चला
एवढा टाईम काय की नाही, घरी बोलवायला आला माणूस.
अरे शर्ट पॅन्ट घालायची होती नुसती.
मग चल चल गाडी काढ, चल चल चल.
काय
आणि आत्ताच आम्ही पोचलो ते म्हणजे कार्ले खिंड पेट्रोल पंप, आणि इथं आम्ही गाडी लावले आणि वेट करतोय गाडीचा येणार आहे आमच्या.
बसलो आम्ही, येतो टेम्पो. हा
टेम्पो आला आहे, टेम्पो आला आहे आणि आता चाललोय सुपर मारिओ. चल चल
पुढे देतेस काय?
हे तो कुठे
आतमध्ये बॅग येत दे.
तर आत्ताच आम्ही पोचलोय ते म्हणजे चिखली पोलीस स्टेशन, जिथे आपला कॉल आहे विसर्जनाचा. हो, चेहरा बेकार झालाय, पोरांची अवस्था पाहू शकताय. Setup ready. तुझा काय विचार आहे अभ्या, वाजवशील ना? पावसाची शक्यता आहे, नाही येणार. सेटअप रेडी झालाय आता, अजून जोडाजोड बाकी आहे थोडी. जमते रे तुला. पोरं बघताय तिकडं काय चालू आहे, तिकडं अजून जनरेटरला वायरच नाही लागत ती बघा. काय वाटतं होईल काय? होईल ना? झाला झाला, आवाज आला, आवाज आला, घ्या. ते सिक्युरिटी काका आलं बघायला, ते बघा सिक्युरिटी काका ते बघायला आलं, काय जमते काय यांना, नाही तर मीच करतोय, मीच करतोय काय. चेकिंग चेकिंग चालू आहे. चेक कर, चेक कर, घे घे कर, वाजव वाजव, चेक कर, चेक कर, कर चेक कर भाई, व्हिडिओ चालू आहे, तुला घेते लॉग मध्ये, कर चेक कर, दाखव जरा, दाखव चेक.
नाश्ता
थांबा ना, थांबा, ए आई.
नाश्ता नाश्ता आलाय, नाश्ता. काय आहे?
चिंचीच्या पुढे डायरेक्ट.
चिंचेच्या पुढे आहेत, बरोबर आहे. पॅकेट खाल काय? उपवास आहे. ये उपवास आहे तुमचा. चुंब्या पडल्या हो, चुंब्या चुंब्या पडल्या. किती आहेत? एक एक आहेत ते दोन दोन आहेत?
आहे, प्रत्येकाला चार चार दिले. केतन, आमच्या केतन भाऊजीला जास्त आहे.
पलाला नाश्ता आलाय. हे तुझं नाव नाही सांगितलं, नाव काय?
निर्भय मनोहर डाणेकर.
काय?
निर्भय.
निर्भय. एवढे फास्ट बोललास की आम्हाला समजलंच नाही. अरे तू तरी लहानपणी असं बोललास काय? हा, तुझ्या इकडे लांब गेला रे.
मिरच्या.
हा?
अबे मिरच्या.
मिरच्या आहेत, आता खा. आताच नाश्ता वगैरे करून झाला आणि आता आम्ही चाललोय चेंजिंग करायला. कुठं आहे? चला. छोटा मन एवढी बॅग भरून आणलीस.
माझी नाही, तुझीच आहे.
अरे कपडे तुझा आहेत की नाही?
एकच आहे.
आणि चेंज करून आलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात वाजवायची सुरुवात करू. हे बघा, बाकीची पोरं पण आहेत तिकडे. 7 वाजलेत परफेक्ट 7. आणि आता चाललोय वाजवायला.
ए तू ये, काय करतोस? बोनी बोनी ये.
लुक कडक आहे. पॅकअप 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 झाला, पॅकअप.
सगळा विषय काढलं.
सोहम Pack up.
Pack up pack up pack up.
काय वाटतंय तुला?
विचारताना कसा वाटला मला?
तुला कसा वाटला वाजून?
आपला बरा आता आपलं वाटतं तसा बरा वाटला.
कसा आपला कसा ते सांग.
त्यांना विचार, त्यांना विचारता
काय कोणाला विचारू?
नागिन डान्स घेतला आणि नागोबा कोण घेल?
कोणाला तरी विचार. हा बघ वडापावला एक नंबर हावऱ्या
गपरे, नागोबा कोण घेल? नागिन डान्स घेतला होते.
वडापावला चुंब्या काय आहेत? अबे घे एक एक, मला पण घे.
काही
चटणी नाही,
अरे याला दादा, याला बाहेर कर थोडस कुठेतरी.
वडापाव काढ.
जेवायला नाही घे वडापाव आहे.
वडापाव पोरं दमली वाजून.
जेवायला नाही, जेवायला नाही वडापाव, वडापाववरच भाग.
हा तुझा आवाज पण बारीक झाला.
नाही दोन दोन वडापाव.
एक काय दोन दोन दिसतच नाही. लेट आलास तू ना खायला, म्हणून तुला दोन, म्हणून दोन लागतात, म्हणून दोन लागतात.
दिसत नाही म्हणजे तुला काय बोलायला काय आहे? डायमंड गावात नाही भेटणार तुला आपली.
आता तू कोणाशी चॅटिंग करतो?
आब्या आब्याला
दिसतंय इकडे चॅट.
स्टार्टिंग कोणाशी करतो
एक त्याला आणलास का दोन्ही तुला आणलंस? तो नाही बोलतोय.
मीच खाईन मग.
मी खाले.
<laughs> गणपती चालले आपल्या गावाला. हे बघ. चला pack up pack up pack up pack up.
नयांच्या भांड्या खोला रे आता.
आटपलेला आहे सर्व.
पाटी पाटी कुठे लावली गाडी?
आणि अतुलने आम्हाला इकडे आणलेले आहेत हॉटेलला,
हे दाखव पत्ता, दाखव पत्ता दाखव.
चिखली पुणे. अतुलने नाही आणले, बँजोवाल्यांची सोय आहे.
ए मिनी सांगलाय,
आम्ही चालू आहे फक्त, बाकीचे येतील नंतर जेवायला.
मिनी
तोपर्यंत आम्ही जेवून घेतोय. सांग काय सांगशील बघू दे तुझ्या, तू कशी सांगतोस, ऑर्डर देतोस, बघूया.
चिकनचा.
आज खूप दमलोय आज चालून चालून. हा मग
हो अगं मच्छी आहे, मच्छी भेटेल मच्छी.
ए मच्छी कुठे यायला? रोज मच्छी काय यायला.
विचारला विचारला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
चाला व्हेज
तो खाली केलाय तुला आता खा.
हंडी करा नाही तर मग बंद करा दुकान.
आणि आताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता आलो टेम्पो जवळ. हा बघा टेम्पो आमचा. तर आता आम्ही निघणार इथून घरी जायला. किती वाजलेत?
वाजले किती? 12:30, म्हणजे निघेपर्यंत एक तर नक्कीच होणार. सो चला ये. तर आता वाजले सकाळचे 4 आणि आता आम्ही पोचलो इथे म्हणजे कार्लेखिंड पेट्रोल पंप आणि आमची गाडी काढतोय तो बघा तिकडे छोटा मान, तिकडे आपला अक्षय दिसतच नाही आणि <laughs> युनिट घेऊन आहे. आणि 4 वाजता आम्ही पोचलो, म्हणजे आता आम्हाला जायला अजून 15 मिनटं, म्हणजे 4:15 होतील जायला. ती बघ गाडी निघलेली आपली आणि आता आम्ही चाललो घरी. सो आजचा vlog मी इथेच एंड करतोय कार्ले खिंडीच्या पेट्रोल पंपावर. काय अतुल याच्यावर बोलशील? काय नाही, कसा झाला प्रवास आजचा?
कावड झाली. जाऊन झोपणार आता.
ना आजचा प्रवास कसा वाटला तुला?
सुखाचा.
हो नक्की सुखाचा ना.
सुखाचा समृद्धी.
तर चला आजचा vlog इथेच एंड करतोय. भेटूया आपण आता अशाच एका नवीन vlog मध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.